जिल्ह्याचे नेते माननीय श्री हसनसो मुश्रीफ व राधानगरीचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रकाश आबिटकर यांची कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय श्री धैर्यशीलदादा माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, इचलकरंजी शहर प्रमुख भाऊसो आवळे, माजी नगरसेवक महादेव गौड, रवी रजपुते, प्रकाश पाटील, चंद्रकांत शेळके, रवी लोहार, इक्बाल कलावंत, महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे, युती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे आणि शिवसेना कोल्हापूर जिल्हा. मुंबई कल्याण येथे मराठी माणसाला मारहाण करणाऱ्या सरकारी अधिकारी शुक्ला याला सेवेतून तातडीने बडतर्फ करावे, अन्यथा मनसे स्टाईलने उत्तर दिले जाईल, असा इशारा इचलकरंजी मनसेच्या वतीने प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना दिलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आला. शुक्ला या अधिकाऱ्याने मराठी भाषिक व्यक्तीला भाडोत्री गुंडाच्या सहाय्याने मारहाण केली होती. या घटनेचे तीव्र पडसाद राज्यभर उमटले असून विधानसभेत देखील याची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित अधिकाऱ्याला बडतर्फ केल्याची घोषणा केली आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनात सांगितले की महाराष्ट्रात परप्रांतीय नागरिकांचे प्रमाण वाढले असून काहींच्या वर्तवणुकीमुळे मराठी नागरिकांना अन्याय सहन करावा लागत आहे. महाराष्ट्रात राहायचे असेल तर मराठी भाषेचा आदर करावा लागेल, अन्यथा परप्रांतीयांनी आपापल्या राज्यात परतावे, असा इशारा देण्यात आला. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष रवी गोंदकर, प्रताप पाटील, नितीन कटके, ऋषिकेश मराठे, अभिषेक सारडा, विशाल गोसावी, राजेश माळी, महेश शेंडे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.